नमस्कार मित्रांनो, Gavwala nilya या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्या तेजा आलेला आहे बाब्याकडे परत, तर धुवायला चालवलेलं आहे त्याला आता. आणि सकाळी कामावरनं आलो, आंघोळ पण नाही धुली अजून. आणि भावाची गाडी पण पडली होती आपल्या, ते गेलो तर कुंडलजला, कुंडलजशी आलो, हे बोलतो चल तेजाला घेऊन जाऊ धुवायला आज. आणि तेजा बघा कसा रंगसलाय, हे बघा तेजाला घेऊन चालू आता धुवाला नाही तिथं मस्त की पाईपवर धुतो. आणि मग कसा चमकल बघा भावांनो, एवढी घाण आहे ना, तिथं बैल दिलता ना त्यांनी काय त्याला धुवलंच नाही. तुम्हाला दाखवतो मी नंतर भावांनो, इथं गेल्यावरती हात जरी फिरवला ना त्याच्यावरून तर नुसती माती लागते हाताला. त्याला कधी धुवलं होता का नाही काही समजत पण नाही, पाणी पण नाही पाजलं वाटतं त्याला, सोकावलाय तसं काय तो. तर मी त्याला तुम्हाला दाखवतो आता मी किती माती लागते बोटाला त्याच्या हात फिरवल्यावरती. तर तुम्ही पण बघा भावांनो त्यांनी किती काळजी घेतली किती नाही. तर आता आमचा हर्षल ए शेलकी कंपनी चालली आता कुठेतरी कॉलेजला थडपडाला. अरे होय बाबा. तर चला मग जाऊया आपण नयनची इथं, दाखवतो तुम्हाला. हा, घे व्हिडिओ. तर मित्रांनो आता आपला नवीन शेट आलेला आहे. आता पाईप लावून मस्त की त्याला धूप पेशल एकदम मस्त की चकचकीत करू. भाव आपला जरासा काला पडलाय, त्याला गोरा करू आज धुवून मस्त की साबण निकाल डायरेक्ट धुवून पक्का घाण झालाय.
जाम घाण झाले अख्ख्या 4-5 महिन्याची निकाल घाण आहे त्याच्या अंगावरती.
हा, आता त्याला एकदम साफ करू मस्तपैकी. तेजा ये ये, तेजा ये, तेजा ये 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 ये, तेजा ये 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 ये.
कलर चेंज झालाय, अख्खा व्हाईट होता.
येऊन झालं ना डायरेक्ट. कसला वाटत होतं ना.
हा.
इकडं आहे मिल्का शेट, बोल ना लावड्या, बंद कर ते आता, बंद कर, परत चालू कर दुसरी.
मिल्का शेट बघा, मिल्का शेट.
तेजाला धुवायला नाही तिथं. तर इकडं बघा मिल्का शेट कसं आहे. ए, अरे वा, अरे वा, फिरला. हा हा, कसं आहे, निस्ता गरम आहे बघा, निस्ता हलतोय, उड्या मारतोय, फिरला परत. अरे बाबा तुझी व्हिडिओ काढायला आलं रे, मारायला नाही आलं तुला. हा, कुठं चालवला नाही. कसं आहे गरम भाई, हे बघ. अरे वा, अरे थांब जरा, हो गे. अरे नाही, अरे थांब, अरे थांब बाबा, थांबतच नाही तू तर. कसं आहे बाबा तर आहे का नाही? तर आता मस्त की हे बघ बाब्याने पाय बी बांधला आणि आता इकडे मस्त की तेजाला धुवायला घेऊ. बाब्या कसं वाटतं मग आता तुझ्याकडे तेजा आल्याबद्दल?
हा, पण नाही तेजा आहे तसं.
नाद डायरेक्ट.
नाद वाटतं.
नाद डायरेक्ट.
कामाला जाणार ना मग आता?
जाणार, 100% जाणार.
हा, तेच बोललो, नाही तर मग बचवला तर घालायला लागतील.
पण आता 100% गोलाला ठेवणार.
राहणारच.
100%.
नियोजनचा बादशाह इकडे, नियोजनचा बादशाह. बॅनर एडिटिंग सर्व करून भेटेल. NG graphics.
हां, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि ऑर्डर द्या. धन्यवाद. तुम्हाला दाखवतो धुताना. याला घेतला धुवाला. बाबा कसा धुते बॅच खाली इथून. हे बघा.
म्हणा.
गारगार वाटतं का रे? गारगार वाटतं का तुला? हा, थांब थोड्या वेळात तापशील, ऊन पडले होती म्हणून तुला गार करतोय. अरे वा वा, शिंगच पॉवरफुल आहेत पण त्याची. इकडे बघा कसली मेहनत चालली आहे घासाची. डायरेक्ट मैल काढायला घेतलाय. निघतोय का मैल? भावाने आता मेहनत करायला घेतली, धुवायला घेतला निकाल. बघा किती माकला आहे मित्रांनो, सगळा मैल निघतोय बाहेर. बाबा आमचा एकदम मन लावून घासतोय. ही घस घस घस. याला पाणी प्यायला भेटलं नाही बघ, कासराचं पाणी पितोय रानाचा येऊ. तुला दुसरा काय भेटलं नाही का रे चव्वाल्या? हा, भेटलं नाही का तुला काय? नीट घस रे. अरे वा, काय होतं तुला? हा
काय म्हणला?
ओ, आता बघ कसा आता गोरा दिसायला लागला का नाही? फक्त थोडासा चेहऱ्यावरचा कलर चेंज झालाय, थोडासा कालपट झालाय. पहिला बरोबर धुवून द्यायचा, आता नखरं करतोय रावणचा. हा रे बाब्या, ये ये तेजा. मित्रांनो, आता तेजाला झाला धुवून, आता चाललो घरी. आंघोळ बिंगोळ करतो, मस्त की फ्रेश होतो आणि जातो कुठेतरी फिरायला. कसा आता बघा चमकतो का नाही? मगाशी कसा होता बघा, आता बघा कसा नुसता पांढरा शिपट झालाय. आहे का नाही क्वालिटी? आता कसा वाटतं आता मस्त एकदम. ऊन पण बघा वाढलाय आणि मी काय तुम्हाला चांगला दिसत नसेल, लाल भडक दिसत असेल, त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्याच दाखवतो. माझा चेहरा काय दाखवत नाही. हे बघा, चमकतो का नाही आता?
आता आलो घरी. आपल्या पहिल्या विलाल धुवून झाला. आता मस्त कसा दिसते हे बघा, चमकतो का बघा. आता पहिला कसा होता आणि आता बघा. ये जा, ये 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 जा, ये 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 ये.
काय केलंय इकडे रे?
आपले तर बघू शकता बजरंग बली प्रकट झालेलं आहे. हे बघा, दिसलं का? हे बघ कुणी बजरंग बली. हे बघा, बजरंग बली प्रकट झालाय. दर्शन चक्क आम्हाला दर्शन झालंय. हे बघा, दिसलं का?
भाकर बिकर आणि तिथून भाकर.
हे बघा हे.
दे त्याला, दे, भुकाला लागत, भूक लागली असेल. दे अजून, दे काय
धर, धर.
बांधून.
Yeah.